मित्रांनो, बार्टी मार्फत राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस साठी आर्थिक सहाय्य देणाऱ्या योजनेचे अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या योजनेचा अर्ज कसा सादर करावयाचा, महत्त्वाच्या तारखा कोणत्या, अर्ज सादर करण्यासाठी उमेदवाराची पात्रता काय असावी आणि या योजनेचे स्वरूप जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर प्रथमच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच महत्त्वाचे अपडेट्स या चॅनलवर मिळत असतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे राजेंद्र. मित्रांनो, बार्टी मार्फत राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी आर्थिक सहाय्य योजनेचे अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. एस सी प्रवर्गातील उमेदवार या योजनेसाठी आपले अर्ज सादर करू शकतात. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, तर अर्ज कार्यालयामध्ये जमा करण्याची शेवटची तारीख पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, या योजनेची संपूर्ण माहिती घेऊया. बार्टी मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीचे जे उमेदवार महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झाले आहेत, अशा उमेदवारांना मुख्य परीक्षेकरिता एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. योजनेचे स्वरूप: पात्र अनुसूचित जातीच्या उमेदवारांना एक रकमी रक्कम रुपये पंधरा हजार आर्थिक सहाय्य बार्टी मार्फत दिले जाते. म्हणजेच योजनेअंतर्गत उमेदवाराला एक रकमी पंधरा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. या योजनेसाठी अर्ज सादर करण्यासाठी उमेदवाराकडे असणारी पात्रता: उमेदवार हा महाराष्ट्र राज्यातील व अनुसूचित जातीचा असावा. उमेदवार दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जर अर्ज सादर करायचा विचार करत असाल तर तुम्ही एस सी कॅटेगरीतले असायला हवेत आणि त्याचबरोबर तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असणे देखील आवश्यक आहे. या योजनेचा अर्ज कसा सादर करावायचा याविषयीची माहिती आता आपण बघूया. त्यासाठी प्रथम ऑनलाईन अर्ज भरावा लागतो व त्यानंतर ऑफलाईन अर्ज हा कार्यालयात जमा करावा लागतो. ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया पुढील प्रमाणे आहे. या ठिकाणी तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक देण्यात आलेली आहे. मी ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर गुगल फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. यामधील सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे आणि त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हा ऑफलाईन अर्ज दिसेल, याचे प्रिंट मारून तुम्ही घ्यायचे आहे. हा अर्ज डाउनलोड करण्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मी देईल. हा अर्ज तुम्ही डाउनलोड करायचा आहे, संपूर्ण भरायचा आहे आणि हा अर्ज पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आधीच जो कार्यालयाचा पत्ता आहे, पुढे मी तुम्हाला तो सांगणारच आहे, त्या ठिकाणी जमा करायचा आहे. तर ऑनलाईन जो गुगल फॉर्मवर दिलेला अर्ज आहे तो तुम्हाला चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी भरणे गरजेचे आहे. अर्ज हा व्यवस्थित अचूक भरल्याची खात्री केल्यानंतरच उमेदवाराने अर्ज सबमिट करावा. अपूर्ण माहिती भरल्यास अथवा माहिती लपवल्यास कोणत्याही टप्प्यावर सदर विद्यार्थ्याची उमेदवारी बार्टी पुणे मार्फत रद्द करण्यात येईल व आर्थिक सहाय्याची संपूर्ण रक्कम वसूल करण्यात येईल. जर तुम्ही चुकीची माहिती भरली किंवा कोणतीही माहिती टाकून जर तुम्हाला आर्थिक सहाय्य मिळालेच आणि नंतर बार्टीच्या लक्षात आलंय की ही चुकीची माहिती आहे, तुम्ही फेक फॉर्म भरून आर्थिक सहाय्य मिळवले आहे तर नंतर ती रक्कम तुमच्याकडून वसूल केली जाईल. त्यामुळे अर्ज भरताना तुम्ही पात्र असाल तरच अर्ज भरा. एकाच विद्यार्थ्याने वेगवेगळी माहिती भरून एकापेक्षा जास्त वेळा अर्ज भरल्यास विद्यार्थ्याची उमेदवारी सुद्धा रद्द करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला फक्त एकच अर्ज भरायचा आहे. एकच विद्यार्थ्याने वेगवेगळी माहिती टाकून अनेक अर्ज भरू नये, नाहीतर सगळेच अर्ज पात्र ठरवण्यात येतात. ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त उमेदवाराने सदर जाहिरातीसोबत जोडलेला अर्ज अचूक भरून अर्जासोबत खाली नमूद केलेल्या कागदपत्रांची स्वसाक्षांकित छायांकित एक प्रत बार्टी पुणे कार्यालयास पोस्ट अथवा कुरिअरद्वारे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार रोजी संध्याकाळी पाच पर्यंत पाठवावी. म्हणजेच तुम्ही ऑनलाईन जरी अर्ज भरला तरी देखील ऑफलाईन अर्ज भरून तुम्हाला तो बार्टीच्या कार्यालयाच्या पत्त्यावर पोस्टाने किंवा कुरिअरमार्फत पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवायचा आहे. त्यासोबत कोणती कोणती कागदपत्रे जोडवायची ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. कागदपत्राच्या पाकिटावर एम पी एस सी राज्यसेवा दोन हजार चोवीस मुख्य परीक्षा आर्थिक सहाय्य असे नमूद करावे. या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडवायची ते आता आपण बघूयात. जातीचा दाखला किंवा जात वैधता प्रमाणपत्र दोघांपैकी एक कोणतेही जोडले तरी चालेल. त्यानंतर रहिवासी दाखला म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र, एम पी एस सी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसची प्रवेशपत्र, तुमचं आधार कार्ड, कोणत्याही राष्ट्रीयकृत बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, तुमच्या स्वतःच्या राष्ट्रीयकृत बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स या ठिकाणी जोडायची आहे. मित्र मंडळी, आई वडील, भाऊ बंधू, फॅमिलीतलं कोणतरी यांच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स चालत नाही, स्वतःचेच अकाउंट या ठिकाणी असणे आवश्यक आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन्ही स्वरूपात म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज करणे बंधनकारक आहे. केवळ ऑनलाईन अर्ज किंवा फक्त ऑफलाईन अर्ज जमा केला तर तो ग्राह्य धरला जातच नाही. आता तुम्ही ऑनलाईन अर्ज देखील भरलाय, ऑफलाईन अर्ज सुद्धा तुम्ही भरून त्यासोबत सर्व कागदपत्र जोडली तर तो कुठे पाठवायचा त्याचा पत्ता बघून घ्या. अर्ज पाठवण्याचा पत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी, अठ्ठावीस क्वीन्स गार्डन कॅम्प, पुणे एक्केचाळीस दहा शून्य एक. अधिक माहितीसाठी शून्य दोन शून्य सव्वीस तेहतीस तेहतीस तीस किंवा सव्वीस तेहतीस तेहतीस एकोणचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करावायचा आहे. आता ऑफलाईन आणि ऑनलाईन हे दोन्ही अर्ज तुम्हाला कसे भरायचे याची थोडक्यात माहिती सांगतो, जेणेकरून तुमचा अर्ज चुकू नये. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर हा गुगल फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. आता हा फॉर्म भरताना सर्वात प्रथम तुम्हाला वरती जी माहिती दिलेली आहे बघा, इथे पाच पॉईंट्स दिलेले आहे, हे तुम्ही वाचून घ्यावायचे आहे. त्यानंतरच हा अर्ज भरण्यास सुरुवात करायची आहे.
सर्वात प्रथम candidates full name as per M P S C result, म्हणजे तुमचा राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल लागला आहे, त्यावर तुमचे नाव ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे नाव या फॉर्ममध्ये टाकायचे आहे. तुमचा स्वतःचा ईमेल I D, mobile क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो एम पी एस सी पूर्वपरीक्षेचा निकाल लागला आहे त्यामध्ये पास झाले आहात की नाही ते या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. तर तुम्ही अर्ज भरताय म्हणजे तुम्ही पास झालेच असणार, तर यस असे या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचा roll number M P S सीच्या हॉल तिकीटवर बघायचा आहे आणि तोच या ठिकाणी टाकायचा आहे. आधार कार्डचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही एस सी प्रवर्गात मोडताय म्हणून यस टाकायचं आहे. एस सीमध्ये तुमची सबकास्ट कोणती ते या ठिकाणी तुम्हाला टाकावे लागणार आणि त्यानंतर बँकेचा संपूर्ण तपशील या ठिकाणी टाकून आधार कार्ड अपलोड करायचा आहे. तो तुम्ही पी डी एफमध्ये किंवा J P G, P N G कुठल्याही फाईलमध्ये अपलोड करू शकता. त्याचबरोबर तुमचा स्वतःचा एक फोटोग्राफसुद्धा अपलोड करावा लागणार आहे. आणि खाली तुम्हाला माहिती विचारली आहे की बार्टीमार्फत चालवल्या जाणाऱ्या ज्या विविध योजना असतील किंवा कोचिंग क्लासेस असतील याचा बेनिफिट्स तुम्ही कधी घेतलेला आहे का किंवा आता तुम्ही घेत आहात का, तर ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. ही सर्व माहिती तुम्ही भरल्यानंतर खाली I agree या बटनावर क्लिक करून सबमिट या पर्यायावर क्लिक करा. तुमचा ऑनलाईन अर्ज या ठिकाणी सबमिट होईल. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑफलाईन त्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हाला जायचं आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा, याची प्रिंट देखील काढून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा एक फोटोग्राफ जो पासपोर्ट आकारात असेल तो चिटकून घ्यायचा आहे. संपूर्ण नाव तुम्हाला टाकायचं आहे, जसं तुमचं दहावीच्या मार्कशीटवर किंवा सर्टिफिकेटवर असेल त्याचप्रमाणे आईचे नाव, तुमची जन्मतारीख, त्याचबरोबर मेल फिमेलपैकी तुमचे जे जेंडर असेल ते तुम्ही चूज करा. कास्ट कॅटेगरी एस सी आणि तुमची जी सब कास्ट आहे ती या ठिकाणी मेन्शन करा. तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका, मोबाईल क्रमांक टाका, ईमेल I D टाका. सध्या तुम्ही कुठे राहता तो पत्ता या ठिकाणी टाका आणि त्याखाली परमनंट पत्ता तुमचा टाकायचा आहे. एम पी एस सी प्रिलिममध्ये परीक्षेला कोणते रोल नंबर होते ते या ठिकाणी सीट नंबरच्या पुढे तुम्हाला टाकावं लागणार. त्याखाली बँक डिटेल्स, तुमची अचूक माहिती भरायची व त्यानंतर बार्टीमार्फत चालवल्या जाणाऱ्या कुठली स्कीम किंवा कोचिंग क्लासचा बेनिफिट घेत आहात का ते यस किंवा नो मध्ये सांगून खाली I agree याच्यावर टिक मार्क करायची आहे. त्याबरोबर सिग्नेचरच्या कॉलममध्ये तुमची स्वतःची सही करायची आणि सही कोणत्या दिवशी केली त्याची तारीख आणि ठिकाण या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला या अर्जाबरोबर जोडायचे याची लिस्टसुद्धा खाली दिलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारत चला व अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.